आणि त्या आंदोलनामध्ये अमानुषपणे मारहाण झाल्यामुळे आपले धडळीचे तरुण सोडून आपले सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता तर त्या मृत्यूच्या अनुषंगानं आपल्याला मुख्यमंत्री सहाय्य सहायता निधीतून अर्थसहाय्य भेटावं असा प्रस्ताव आपल्या जिल्हा प्रशासनाकडून पाठवण्यात आला होता तर त्याला आपल्याला प्रतिसाद भेटलेला असून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला दहा लाखाचा चेक आज रोजी भेटलेला आहे आपल्याला जे सोमनाथ सूर्यवंशी आहे यांचे परिवाराची आई आणि बंधू यांना आपण तो चेक सादर करण्यासाठी आलेला

परंतु जोपर्यंत मला न्याय नाही तोपर्यंत आर्थिक मदत सोमनाथचा मित्र म्हणून तुम्हाला सांगतो हे न्याय भेटण्याची जी प्रोसेस आहे ही कायदेशीर आहे आणि ही दीर्घ काळ चालणार आहे हे नाही बरोबर आहे त्याच सोमनाथचं जे नुकसान झालंय <laughs> हे नुकसान कितीही पैसे दिले तर भरून येणार नाही त्याची आम्हाला पण जाणीव आहे ही मदत निधी आहे ही त्याची भरपाई म्हणून नक्कीच नाही पण हे खूप मोठं नुकसान झालं एका चांगल्या करून आता जीव गेलाय आपल्याला त्याच्यासाठी मुख्यमंत्री साहेब निधी वेगळा विषय आहे आणि जो कायदेशीर कारवाई आहे ही वेगळा निधी विषय आहे ती कारवाई कुठेही थांबणार नाही ती प्रोसेस तर चालू आहे आपण आहेत आपले आंदोलकाचे सहकारी आहेत ती आहेत अनेक राजकीय नेते आहेत आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्या सगळ्यांच्या हि पाठपुरावा चालूच आहे ही निधी आहे कुठे नुकसान झालं आहे या सोमनाथातली असेल तर त्यांनी जे केलं असतं त्याचा थोडाफार म्हणून आपल्यालाही द्यायची तर एक विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांनी निधी तुमच्या ता हक्काची गोष्ट आहे तर हे स्वीकारावं मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी पाठवले त्यांचा मी आभारी पण आहे त्यांना धन्यवाद पण देतो बरोबर पण सगळ्यात महत्वाचं काय माझा आज निरापराध भाव मिळाला आहे बरोबर त्याला सरकारी लोकांनी मारलेलं आहे पोलिसांनी मारलेले जोपर्यंत साहेबांनी आम्ही मान सन्मान करतो नाकारत नाही पण सर्वात पहिला न्याय भेटला पाहिजे आणि आज ज्या ज्या पोलिसांनी माझ्या भावाला मारलेले ते एकदम फ्रीमध्ये <laughs> फिरत आहेत फिर्याद घेऊन माझ्या भावाचा मृत्यू जवळपास आता महिना होतो तुम्ही दिले सव्वीस तारखेला अजून पोलिसांवरती गुन्हे दाखल झाले नाहीत <laughs> त्यांच्यावरती एफ आय आर झाले नाही त्या लोकांवरती ज्यावेळेस एफ आय आर होतील गुन्हे दाखल होतील त्यांना शिक्षा भेटल त्यावेळेस आम्ही आर्थिक मदत स्वीकारू तुमचे पण आम्ही आभारी आहोत तुम्ही हो तुम पर्यंत आले मुख्यमंत्री साहेबांचे पण आभारी आहेत हे आमचं आमचं आणि जे दुःख झाले त्याच्या अनुषंगाने काहीच नाही नाही बरोबरच्यावर अजून गुन्हे दाखल झाले नाही कसं काय स्वीकारणार सारखल घे तुमच्या भावना आम्ही आमच्या कलेक्टर साहेबांना त्यांच्याकडून आम्ही जरूर कळू विनंती आहे माझ्या मुलाचा जीव का म्हणला दुःख तुमचं समजू शकतो त्या दुःख समोर साहेब पैशा नकोना जीव वेग पण पण हे निरापराध भाऊ गेला माझा आणि त्या लोकांनी शिक्षा झाली पाहिजे आमची कळकळीची विना भाऊ त्याच्यासाठी एवढे आम्ही आमचा भाऊ पूर्णच केला गुन्हेगार नसताना त्याला मारले एवढी टॉर्चर करून मारले पोलिसांनी किती त्रास झाला असेल किती वेदना झाली असे माझ्या आज ज्या लोकांनी माझ्या भावाला मारले ते एकदम